स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Sonali New Shareing या चॅनलमध्ये. आपल्याकडे येत्या चार डिसेंबरला दत्त जयंती साजरी केली जाणार आहे आणि दत्त जयंतीच्या निमित्ताने प्रत्येकाने आपल्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण केलं असेल, म्हणजे काहींनी केलं असेल, काही राहिले असतील, तर काहींनी एक श्लोकी जे गुरुचरित्राचं पारायण आहे, जे मी व्हिडिओमध्ये एका सांगितलं आहे ते केलं असेल, किंवा काहींनी स्वामी नामाचा जप केला असेल, काहींनी स्वामींचे जी माळ जप असते ती केलं असेल, काहींनी तारक मंत्र केलं असेल, काहींनी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सारामृताचे पाठ केले असतील. म्हणजे काय, तर प्रत्येकच एकूण एक प्रत्येकाच्या परीने स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अजून एक उत्तम असा मार्ग सांगणार आहे, ज्याने स्वामी समर्थ महाराजांची, दत्त महाराजांची आणि त्याचबरोबर शंकर महाराजांची आपल्यावरती कृपा होणार आहे आणि त्याचबरोबर गुरुचरित्र वाचनाचं जे फळ आहे ते सुद्धा आपल्याला भेटणार आहे. तर हीच माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. गुरुचरित्राचं पारायण करणं म्हणजे भाग्यवंतांचं काम आहे, पण प्रत्येकालाच ते भाग्य लाभत नाही, कारण काहीतरी अडचणी असतात. गुरुचरित्र हा पाचवा वेद मानलेला आहे आणि खूप दिव्य अशी ती पोथी आहे, पण प्रत्येकाकडून गुरुचरित्राचं पारायण होत नाही. तर अशांनी काय करावं की आपण असं सांगितलेलं आहे की गुरुचरित्र का वाचावं, तर प्रत्येकाने कोणाला ना कोणाला तरी गुरु मानलेला असतो आणि प्रत्येकाच्याच गुरुचं चरित्र हे उपलब्ध नसतं, पण सगळ्यांना सुटेबल होईल असं ते गुरुचरित्र असतं. जेव्हा आपण गुरुचरित्र वाचतो ना तेव्हा ते आपल्या गुरुपर्यंत नक्कीच पोहोचत असतं. पण असं म्हणलं गेलेलं आहे की ज्या गुरुचं चरित्र उपलब्ध असेल त्यांनी गुरुचरित्र न वाचता त्या गुरुचं चरित्र वाचावे. म्हणजेच काय की आता दत्त सप्ताह चालू आहे, तर तुमचं जे कोणी गुरु असतील त्या गुरुचं चरित्र तुम्ही या काळामध्ये नक्कीच पठण करू शकता. तर मी आता या व्हिडिओमध्ये हेच सांगणार आहे की जर मी शंकर महाराजांना माझं गुरु मानलं आहे तर मी ह्या शंक या दिवसांमध्ये आपल्याला शंकर गीतेचं पारायण करायचं आहे. कारण जर आपण शंकर महाराजांची सेवा केली ना ती सुद्धा दत्तगुरूंना आणि स्वामी समर्थ महाराजांनाच पोहोचणार आहे. तर काय, आपण कोणाचीही सेवा केली ना तर ती एकाच ठिकाणी जाते. तुम्ही शंकर महाराजांची सेवा करा, ती स्वामी महाराजांना मिळणार आहे, तीच दत्त महाराजांना मिळणार आहे. तुम्ही दत्त महाराजांची आणि स्वामी समर्थ महाराजांची सेवा करा, ती शंकर महाराजांना देखील मिळणार आहे. पण शंकर महाराजांचं पारायण करणं खूप सोपं आहे. अगदी एक दिवसात, दोन दिवसात, तीन दिवसात, पाच दिवसात, सात दिवसात, नऊ दिवसात हे पारायण पूर्ण होतं. आणि जेव्हा कधी तुम्ही हा व्हिडिओ बघाल ना तेव्हा लगेच पारायण करायला सुरुवात करा. तसंच तर स्वामी समर्थ शंकर महाराजांचं पारायण हे सोमवारी किंवा गुरुवारी सुरुवात करायला लागते, पण आता दत्त सप्ताह चालू आहे तर तुम्ही कधीही या पारायणाला सुरुवात करू शकता, पण तुम्हाला चार डिसेंबरच्या आधी तुम्हाला पारायणाची सांगता करायची आहे.
तर तुम्ही अगदी एका दिवसातसुद्धा पारायण करू शकता किंवा तीन दिवसात केलं तरीही चालणार आहे. शंकर बाबांचं जे जी आपण शंकर गीता वाचणार आहे ना, ती सुद्धा अतिशय दिव्य अशी पोथी आहे आणि ही पोथीसुद्धा आपल्या सगळ्या मनोकामना पुरवते. तुम्ही एकदा शंकर बाबांच्या शंकर गीतेचं पारायण करून नक्की याचा अनुभव घ्यावा अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करेल. तुम्ही जर गुरुचरित्र पारायण करणार असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही जर गुरुचरित्राचं पारायण केलं नसेल तर तुम्ही शंकर महाराजांच्या शंकर गीतेचं नक्कीच पारायण करून अनुभव घेऊ शकता. शंकर गीतेच्या पारायणाचे नियम अगदी साधे सोपे आहे, मांडणीसुद्धा खूप सोपे आहे आणि मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ती करूनसुद्धा दाखवणार आहे. आधीसुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याला खूप छान प्रकारे प्रतिसादसुद्धा आलेला आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये परत एकदा मांडणी आणि नियम आणि अटी सांगणार आहे. तुम्हाला जमलं तर तुम्ही शंकर बाबांच्या शंकर गीतेचं पारायण नक्की करावं अशीच मी तुम्हाला विनंती करेल. आता पुढच्या व्हिडिओ आता ह्या व्हिडिओमध्ये आपण मांडणी बघूया.
जिथं आपल्याला ही पारायणाची पोथी मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची. सगळ्यात आधी कुठल्याही देवकार्याची सुरुवात करताना आपल्याला दिवा लावून करायची आहे, म्हणून सगळ्यात आधी दिवा लावून घ्यायचा. दिव्याला हळद कुंकू अक्षदा व्हायच्या, एक फूल अर्पण करायचं. त्यानंतर जिथं आपण पाट ठेवणार आहोत पा आहोत पाटाच्या खाली एक हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं, त्याला हळद कुंकू अक्षता व्हायच्या आणि त्याच्यावरती मग पाट ठेवायचा. पाटावरती एक स्वच्छ कोरं वस्त्र अंथरायचं आणि त्यावरती सगळ्यात आधी गणपती बाप्पा ठेवायचे. शंकर महाराजांची जी शंकर गीताची पोथी आहे ती ठेवायची. त्यानंतर तांदळाची रास करायची, त्या तांदळाच्या राशीवरती परत हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं. एक तांब्याचा तांब्या घ्या किंवा तुमच्याकडे जो पण तांब्या असेल तो घ्या, त्याला हळदी कुंकवाने पाच बोटं ओढायचे. त्यानंतर त्या तांब्यात पाण्यामध्ये आपल्याला एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकायची, त्यावरती पाच पानं ठेवायची विड्याची आणि त्यावरती एक नारळ ठेवायचा. त्यानंतर आपल्याला शंकर बाबांचा एक फोटो आहे तो ठेवायचा, त्याचबरोबर एक विडा ठेवायचा, त्याचबरोबर नैवेद्यासाठी आपल्याला एक फळ ठेवायचं आहे, खडीसाखर ठेवायची आहे आणि पाणीसुद्धा बाबांसाठी ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला इथं बाबांसाठी एक स्वतंत्र पाट लागत असतो, तो आपल्याला ठेवायचा आहे. माझ्याकडे पाट नाही म्हणून मी त्यांच्यासाठी स्वतंत्र असा इथं आसन ठेवलेला आहे, कारण बाबा स्वतः इथं पोथी ऐकण्यासाठी येणार आहेत तर आपल्याला तो सुद्धा त्यांच्यासाठी इथं ठेवायचाच आहे. त्यानंतर हळद कुंकू अक्षदा वाहून आपल्याला सगळ्यात आधी गणपती बाप्पांची पूजा करायची, विड्याची पूजा करायची, शंकर महाराजांची पूजा करायची, त्याबरोबर कलशाची पूजा करायची आणि त्यानंतर आपल्याला सर्व पोथी व्यवस्थित मांडून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला धूप दीपसुद्धा घरामध्ये करायचा आहे, कारण शंकर महाराजांना धूप आणि दीप अतिशय प्रिय आहे. असं म्हणतात की जिथं धूप दीपाचा सुगंध असतो तिथं बाबांचं वास्तव्य असतं आणि त्यामध्ये तुम्ही कोळसे पेटवून असा धूप दीपसुद्धा घरामध्ये करू शकता. त्याबरोबरच तुम्ही रांगोळीसुद्धा काढू शकता. इथं माझ्याकडे फुलं होते म्हणून मी फुलांचीच रांगोळी काढली आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला एकदम साध्या सोप्या पद्धतीने शंकर महाराजांच्या शंकर गीतेची मांडणी करायची आहे.
शंकर गीतेचे पारायणाचे नियम आणि अटी खूप सोप्या आहेत. अगदी शंकर बाबांच्या महाराज शंकर बाबांचं जेव्हा आपण पारायण करतो ना शंकर गीतेचं, याला कांदा लसूण सुद्धा वर्जन आहे. आपण कांदा लसूण खाऊन सुद्धा हे पारायण करू शकतो. याच्या फक्त काही दोन तीनच मुख्य अटी आहेत. त्या म्हणजे सगळ्यात पहिली अट म्हणजे मांसाहार कडकडीत बंद. आपल्याला या दिवसांमध्ये मांसाहार करायचा नाही किंवा घरामध्ये सुद्धा करायचा नाही. त्याचबरोबर या दिवसांमध्ये परान्न घेऊ नये. परान्न म्हणजे दुसऱ्यांच्या हातचं किंवा दुसऱ्यांनी बनवलेलं अन्न या दिवसांमध्ये खाऊ नये. त्याचबरोबर कुठं लग्नाला, कार्याला किंवा कुठं बाहेर जाणं झालंच तर तुम्ही अन्नग्रहण करू नका. अगदी नाविलाजच असेल तर तुम्हाला गायत्री मंत्र म्हणूनच अन्नग्रहण करायचं आहे. शक्य असेल तर तुम्हाला परान्न वर्ज्यच आहे. त्याबरोबर आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. अगदी दोन तीनच साधे सोपे असे हे नियम आहेत. अगदी याच्यापेक्षा वेगळे असे दुसरे काहीच नियम नाही आहे. एवढेच नियम पाळून तुम्हाला शंकर बाबांच्या शंकर गीतेचं पारायण करायचं आहे. शंकर महाराजांच्या पारायणाची सांगता करताना आपल्याला कांदा भजी, वाटाणा घातलेला मसाले भात आणि चहा करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एखादा गोडाचा पदार्थ करायचा असेल तर तो सुद्धा करू शकता किंवा वांगा बटाट्याची भाजी केली तर ती सुद्धा चालणार आहे. एकंदरीत काय, शंकर बाबांना फक्त महत्त्वाचं आहे ते मटार घातलेली खिचडी आणि कांदा भजी. बाकी तुमच्या आवडीची इतर पदार्थ तुम्ही कोण कुठलेही करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला कुणी जो जेवूच घालायला जोडी वगैरे पाहिजे असं सुद्धा काही नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही कोणालाही जेवू घालू शकता, नसेल तर तुम्ही घरात महाराजांपुढे नैवेद्य ठेवा आणि त्यानंतर तुम्ही स्वतः तो नैवेद्य ग्रहण केला तरीही चालणार आहे. फक्त शंकर गीतेचं पारायण करताना मनामध्ये भाव ठेवा. शंकर महाराजांसाठी स्वतंत्र जेव्हा आपण पाठ ठेवतो ना, तेव्हा शंकर महाराज स्वतः आपली पोथी ऐकण्यासाठी येत असतात आणि आपल्याला त्यांना आवर्जून सांगायचं आहे की या दिवसांमध्ये तुम्हाला माझ्या घरी यायचंच आहे. म्हणजे जेव्हा आपण सर्व पोथीची मांडणी करणार आहोत आणि पोथी वाचनाच्या आधी आपल्याला संकल्प करायचा असतो ना, त्यामध्ये आपला संकल्पामध्ये तुम्हाला मी आधी पण व्हिडिओ केलेला आहे की संकल्प कसा करायचा, पण इथं थोडक्यात सांगते की संकल्प करताना हातामध्ये तांदूळ घ्यायचे, तुमचं नाव सांगायचं, तुम्ही कुठं राहता ते सांगायचं, तुमचं गोत्र सांगायचं आणि कोणत्या इच्छेने तुम्ही शंकर महाराजांचं या गीतेचं पारायण करणार आहात ते सांगायचं आणि त्याचबरोबर माझ्याकडून तुमची सेवा करून घ्या आणि या दिवसांमध्ये तुम्ही माझ्या घरी माझी पोथी ऐकण्यासाठी या असं सुद्धा आपल्याला बाबांना सांगायचं असतं. आणि अठराव्या अध्यायामध्ये त्यांनी सांगितलंच आहे की जिथे कुठे हे पारायण होईल तिथं ते ऐकण्यासाठी मी स्वतः उपस्थित राहणार आहे. आणि जेव्हा आपण पारायण करतो ना, त्याची अनुभूतीसुद्धा आपल्याला येत असते. म्हणून आवर्जून प्रत्येकाने हे पारायण नक्की करावं. नियम अटी अगदी साध्या सोप्या आणि प्रत्येकाला जमेल असं हे पारायण आहे आणि याची तुम्ही नक्की अनुभूती घ्या. या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.